भगिनींना निवेदन आहे की त्यांनी हा व्हिडिओ पूर्ण बघा. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, तर या योजनेअंतर्गत सर्व महिलांना आता पैसे जमा होत आहेत. 3000 रुपये तुमच्या खात्यात जमा होत आहे. तर सर्व माता भगिनींना निवेदन आहे की त्यांनी हा व्हिडिओ पूर्ण बघा. तर अतिशय महत्त्वाचे आणि लेटेस्ट अपडेट आलेले आहे. तर बाकी महिलांचे बघा, बाकी महिलांचे पैसे आलेले आहे, खात्यात जमा झालेले आहेत. तर आणि बाकी महिलांचे अजून आलेले नाही आहेत, तर ते कधीपर्यंत येऊ शकतात, तर संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पूर्ण बघा. आणि सर्व महिलांना निवेदन आहे की त्यांनी हा व्हिडिओ पूर्ण बघा. आणि अजूनपर्यंत तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या. अशाच योजनांसंदर्भात नवीन माहिती आणि नवीन अपडेट तुम्हाला आपल्या चॅनलवर भेटत राहील. तर बघू शकता तुम्ही अशा पद्धतीने तुम्हाला मेसेज किंवा तुम्हाला ब्रँचचा असा मेसेज आला असेल, 3000 रुपये तुमच्या खात्यात जमा झालेले असतील. तर सर्व महिलांना निवेदन आहे की बघा, आता पहिला हप्ता, हा पहिला हप्ता जमा झालेला आहे. आता बाकी कधी होणार आहे, तर हा सर्वात इम्पॉर्टंट पॉईंट आहे. तर बाकी महिलांचे कधी होणार आहे, तर ज्या बाकी महिला आहेत त्यांचे कधीपर्यंत येऊ शकतात. तर बघा, आता हा पहिला हप्ता झाला, तर बाकी महिलांचे पण आता 17 ऑगस्टपर्यंत, आज तुमची 16 ऑगस्ट आहे, तर 15 ते 17 ऑगस्ट दरम्यान त्यांनी सांगितलं की 17 ऑगस्टपर्यंत रक्षाबंधनाच्या पूर्वी माझ्या लाडक्या बहिणींना हे पैसे जमा होणार आहेत. मुख्यमंत्री साहेबांनी आपल्याला हे सांगितलेलं होतं. तर आपण सर्व महिला बघू शकता की आता जे महिलांनी आता फॉर्म भरलेला आहे, 31 ऑगस्टपर्यंत तुमची मुदत आहे आणि काही महिला आता फॉर्म भरत आहेत, तर त्यांना पण मिळणार आहेत, परंतु ते पुढच्या महिन्यात जातील किंवा अजून ते पुढच्या महिन्यात जातील, कारण पुढे भरपूर काही निवडणुका वगैरे काही आहेत, त्यामुळे तुमचे जे पैसे आहे, पैसे कुठे जाणार नाही, सर्वांना, सर्व महिलांना हे पैसे मिळणार आहेत ज्यांनी ज्यांनी फॉर्म भरलेले आहेत त्या महिलांना. आणि तुम्हाला एक निवेदन आहे की तुम्ही जे तुमचं बँक आधार कार्ड आहे, आधार कार्ड लिंक आहे का खात्याशी, ते पण पाहून घ्या. आता जे महिला फॉर्म भरत आहे त्यांनी ही पहिले अपडेट बघून घ्या की ज्यांच्या महिलांचं खातं अपडेट नसेल किंवा ज्यांनी लिंक केले नसेल त्यांनी लिंक करून घ्या. तर तुम्हाला पहिला हप्ता हा मिळालेला आहे. तर भरपूर महिलांना हा रक्षाबंधनापूर्वी त्यांनी हा तोफा दिलेला आहे साहेबांनी, मुख्यमंत्री साहेबांनी. तर बघू शकता तुम्ही की आता ज्या महिला आहेत बाकीच्या, तर त्यांना पण 1 रुपयाचा पहिल्या अगोदर मेसेज आला होता, 1 रुपये तुमच्या खात्यात जमा झाले का, तुमचे जे खाते आहे ते approval झाले का, असे भरपूर काही मेसेज आले होते. approval झाला, नंतर तुमचा 1 रुपये जमा झाला. आता भरपूर महिलांना 3000 रुपये डायरेक्ट खात्यात आलेले आहे. बघू शकता तुम्ही, डायरेक्ट 3000 रुपये त्यांच्या खात्यात जमा झालेले आहेत. तर मित्रांनो, कमीत कमी बहुतेक महिलांना हे खाते पैसे मिळालेले आहेत. आणि साहेबांनी पण माहिती दिली, मुख्यमंत्री साहेबांनी, की भरपूर आम्ही 90% महिलांना हे पैसे आता दिलेले आहेत. म्हणजे आता काही बाकी आहेत ते पण तुम्हाला मिळणार आहेत. पण तुम्ही आता बघू शकता की आता ज्यांना मेसेज आला नसेल त्यांना आज संध्याकाळपर्यंत येऊ शकतं किंवा दुपारपर्यंत येऊ शकतं खात्यामध्ये पैसे. तर मित्रांनो, ही प्रोसेस चालू आहे, त्यामुळे सर्व महिलांना निवेदन आहे की त्यांनी हा व्हिडिओ पूर्ण बघा, कारण अतिशय महत्त्वाचे आणि इम्पॉर्टंट अपडेट आहे. अशा पद्धतीने तुमच्या खात्यामध्ये डायरेक्ट पैसे जमा झाले होते. तर 14 तारखे बघा, 14/8/2000 च्या महिलांना हे पैसे 8:30 वाजता मिळालेले आहेत. तर अशा पद्धतीने ही आजची सर्वात मोठी लेटेस्ट अपडेट आहे, माझी लाडकी बहीण, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. तर सर्व महिलांना निवेदन आहे की हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा. तर बघू शकता की आता ज्या महिला आहेत तर त्यांना हळूहळू पैसे जमा होत आहेत. तर बाकी महिला म्हणत असतील की बाकी महिलांना मिळाले, आम्हाला काय मिळाले नाही, तर आम्ही पण फॉर्म भरला. तर हे मागे पुढे प्रोसेस होऊ शकते, 1-2 दिवस तुमचं लेट पण होऊ शकतं. त्यामुळे प्रोसेसिंगमध्ये थोडा वेळ लागतो, काही गोष्टी असतात. त्यामुळे सर्व महिलांना हे पैसे मिळणार आहेत. काही ताण घेऊ नका, काही टेन्शन घेऊ नका. सर्व माझ्या लाडक्या बहिणींना हे पैसे मिळणार आहे. मुख्यमंत्री साहेबांनी आपल्याला आश्वासन दिलेलं आहे, माहिती दिलेली आहे की 100% तुम्हाला हे पैसे मिळणार आहेत म्हणजे मिळणार आहेत. त्यामुळे तुम्ही जास्त ताण घेऊ नका, तर 100% तुम्हाला हे पैसे मिळणार आहेत. तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही आताची सर्वात मोठी लेटेस्ट आणि नवीन अपडेट आहे. त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पूर्ण बघा, अतिशय महत्त्वाची आणि इम्पॉर्टंट ही अपडेट आहे. तर सर्व माता भगिनींना तुम्ही आपले आपले मेसेज चेक करा. तुम्हाला मेसेज आलेला असेल, काही टेक्स्ट मेसेज आलेला असेल, तिथं जाऊन तुम्ही बघा की तुम्हाला पैसे जमा झालेले दिसतील मित्रांनो काही महिलांना. तर बाकीच्या महिलांना पण लवकरच जमा होतील. तर असेच नवनवीन व्हिडिओ योजनांसंबंधित माहिती बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा आणि शेजारी घंटीच्या बेल आयकॉनला प्रेस करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहिती, नवीन अपडेट्स.